नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अस्तरच्या बाहीला drop design कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर चला drop design करायला सुरुवात करूयात. आणि तुम्ही जर अजून मंजुषा शिवण क्लास या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजेच मी जे नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्यांची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे आपण अस्तर घेतलेला आहे. ही आहे कमी बाजू आणि ही आहे मोठी बाजू. जी बाजू लहान असेल तिच्या समोर लहान बाजू ठेवायची. समजा ही लहान आहे तर हिच्या समोर लहानच ठेवली पाहिजे. ही बाजू जर तुम्ही मोठी घेतलेली आहे तर ह्या समोरची बाजू पण मोठीच असली पाहिजे. ही जी लहान बाजू आहे त्याच्यासमोर आपल्याला लहान ठेवायची. समजा मोठी घेतली आहे तर मोठी ठेवायची. मी इथे मोठी बाजू घेतलेली आहे म्हणजे पाठीमागचा भाग, आणि हा पण आपला पाठीमागचा भाग आहे. इथे मी अशा पद्धतीने ठेवलेला आहे. आता आपण कापड ठेवूयात. इथे मी कापड घेतलेला आहे, कापड मी उलटा ठेवते. या साईडचा पण कापड आपल्याला उलटाच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित जॉईन करून घेतलं तर तुमची बाही एका साईडची कधीच तयार होणार नाही. बघू शकता. आता आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. खालचा कापड व्यवस्थित आहे की नाही आपल्याला चेक करायचं आहे आणि मगच टीप टाकायची. आता आपण बाहीला सरळ करणार आहोत. इथे मी टीप टाकून घेते.
साईडने पण मी बाहीला टीप टाकून घेणार आहे, म्हणजे अस्तर व्यवस्थित जॉईन करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी जॉईन करून घेतलेला आहे. सेम तशाच पद्धतीने दुसऱ्या बाहीला पण टिपा टाकून घेणार आहोत. इथे मी अशा पद्धतीने कॅनव्हास चिपकवून घेतलेला आहे. आता आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचे. अगदी थोडं थोडं मी ते फोल्ड करणार आहे. आपण बाहीला डिझाईन करणार आहोत. चारही बाजूने आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचे. सेम पद्धतीने आपण याला पण फोल्ड करून घेऊया. मी इथे दोघंही जॉईन करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने टिपा टाकल्या आहेत. अशा पद्धतीने टिपा टाकून घेतल्यामुळे हे धागे निघत नाही. आता आपण याच्यावरती डिझाईन काढणार आहोत. आपल्याला हे फोल्ड करायचे अगदी मधोमध अशा पद्धतीने मी ते फोल्ड केलेलं आहे. दुसरं पण आपण अशाच पद्धतीने फोल्ड करून घेऊयात. दोघंही पार्ट मी फोल्ड करून घेतलेले आहेत. मी इथे अशा पद्धतीने छोटंसं ड्रॉपची डिझाईन तयार केलेली आहे. सेम पद्धतीने याला पण तशीच डिझाईन करून घेऊयात. मी इथे चॉकने डिझाईन करून घेतलेली म्हणजे ड्रॉप काढलेला आहे. आता आपल्याला हे पण त्याच्यावरती ठेवायचं आहे आणि उमटून घ्यायचं आहे, म्हणजेच आपले जे ड्रॉप आहेत ते सेम येतील. हे बघू शकता, हलका असा आकार आलेला आहे, त्याला मी डार्क करून घेते. अशा पद्धतीने मी ते ड्रॉप तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात. इथे बाही घ्यायची, अगदी मधोमध आपल्याला टिक करायचं आहे, जेणेकरून जी डिझाईन आहे ती अगदी मधोमध येईल. इथे मी मधोमध टिक केलेला आहे.
ह्या बाहीला पण आपल्याला अगदी मधोमध टिक करायची आहे. इथे पण मधोमध टिक केलेला आहे आणि इथे पण मधोमध टिक केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, हे पण मधोमध टिक केलेलं आहे ते अशा पद्धतीने यावरती ठेवायचं आहे. ही जी लाईन आहे ती अगदी मधोमध आली पाहिजे व्यवस्थित बघून. इथे मी अगदी मधोमध हा कापड ठेवलेला आहे ज्याच्यावरती आपण ड्रॉप ड्रॉ केलेला आहे. आता आपण जो ड्रॉप ड्रॉ केलेला आहे त्याच्यावरती टिप टाकणार आहोत. आपल्याला लक्षात ठेवायचं अगदी मधोमध आला पाहिजे. इथे मी डबल टिप टाकून घेतलेली आहे. आता आपण याला कट करणार आहोत. अशा पद्धतीने मी इथे कट केलेला आहे. आता आपण छोटे छोटे खाचे पाडून घेऊयात. आता आपल्याला हे व्यवस्थित सरळ करून घ्यायचे. बघू शकता इथे मी सरळ करून घेतलेलं आहे व्यवस्थित. इथे आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण याच पद्धतीने दुसऱ्या बाहीला पण सेम डिझाईन तयार करणार आहोत. इथे मी कापड घेतलेला आहे, म्हणजेच बाही घेतलेली आहे. आता आपण हा ड्रॉप इथे ठेवणार आहोत. दोघंही बाहींना डिझाईन तयार करून झालेली आहे. आता आपल्याला लेस लावायची आहे. मी इथे गोल्डन कलरची लेस लावून घेत आहे.
आता आपण दुसऱ्या साईडने पण टीप टाकून घेऊयात, म्हणजे आपली जी लेस आहे ती व्यवस्थित पॅक होऊन जाईल. अशा पद्धतीने मी इथे टीप टाकून घेतलेली आहे लेसवरती दोघंही साईडने. मी इथे ड्रॉपला लेस लावत नाही, तुम्ही लेस पण लावू शकता. इथे आपली एक बाही तयार झालेली आहे. सेम पद्धतीने आपण दुसऱ्या बाहीला पण लेस लावून घेणार आहोत. मी इथे गोल्डन लेस यूज करत आहे, तुम्ही तुमच्या चॉईसने कुठल्याही कलरची लेस यूज करू शकता. मी इथे रेड कलरची लेस पण लावून घेते. डबल लेस लावल्यामुळे बाहीला खूप छान असा लुक येतो. आता आपण साईडला पण लेस पॅक करून घेऊयात. बघा, डबल लेस लावल्यामुळे आपल्या बाहीला खूप छान असा लुक आलेला आहे. ही पण बाही बघू शकता आणि ही पण बघू शकता. इथे आपण हा जो ड्रॉप आहे याला मी लेस नाही लावणार आहे, तुम्ही तुमच्या चॉईसने अशा पद्धतीने लेस पण लावून घेऊ शकतात. अशा प्रकारे लेसही लावू शकतात किंवा पायपिंग करून घेऊ शकता किंवा खालच्या साईडने वेगळा कापड लावून पॅच पण करून घेऊ शकतात. सेम पद्धतीने या साईडला पण आपण म्हणजेच या बाहीला पण आपण लेस लावून घेऊयात. आपण आज ही drop design खूप सोप्या पद्धतीने बनवली आहे. इथं दोघंही बाहींना आपण लेस लावलेली आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने drop design कशी तयार करायची बाहीवरती ते बघितलेलं आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.